जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सामना नवी मुंबईतील काही पर्यटकांना देखील करायला लागला. नवी मुंबईतील वाशी येथील 46 नागरिक काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. मात्र दहशतवादी हल्ल्याचा त्यांना सामना करावा लागल्याचं पाहायला मिळालं. अवघ्या 2 किलोमीटरवर झालेल्या हल्ल्यामुळे सर्व पर्यटक भयभीत झाले होते. त्यानंतर सर्व पर्यटक सुखरूप आपल्या घरी परतल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी म्हटलं की, श्रीनगरमध्ये अडकलेल्या सर्व पर्यटकांना मदत करणे ही आमची जबाबदारी आहे. त्यानुसार मुख्यमंत्र्यांना अडकलेल्या पर्यटकांची माहिती दिली व सर्व पर्यटक सुखरूप परतलेले आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. आपण पाहूयात त्यांनी पुढे काय प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही इथून जेव्हा निघालो त्यावेळी आम्ही बोललो की खूप चांगल्या पद्धतीने आपली टूर होईल, मस्त होईल, एन्जॉय करूया वगैरे. तर आम्ही इथून निघालो, त्यानंतर मग कटराला गेलो, वैष्णोदेवीला गेलो. वैष्णोदेवीचं दर्शन पण खूप आमचं परिस्थितीमध्ये झालं की जेणेकरून होईल की नाही पण आम्हाला गॅरंटी नव्हती. त्या झाल्यानंतर आम्ही परत हॉटेलवर आलो. दुसऱ्या दिवशी आम्हाला पटनीटॉप म्हणून एक एरिया आहे, तिकडे जायचं होतं. तिथे जाताना आम्हाला पोलिसांनी अडवलं की जाऊ नका, की पुढे काश्मीरसाठी जाण्यासाठी रस्ता बंद आहे. तिथून आम्ही जेव्हा हॉटेलवर थांबलो एका ठिकाणी चहा पाण्यासाठी, तेवढ्यात आम्हाला एक न्यूज आली की 2 किलोमीटर पुढे तुमचा हमला झालेला आहे. त्यावेळी लगेच मी पप्पू मामा, सुर्णदादा जे आहेत त्यांना फोन केला की आता आमचं इथे आम्ही अडकून बसलेलो आहे की पुढे जाऊ शकत नाही. पण महादेव टूर्सचे पण बरेचसे मोठमोठे हे होते, त्यांच्यासोबत पण आमचं बोलणं झालं. अक्षय भोसले यांच्यासोबत बोलणं झालं की काय करायचं पुढे. तर पप्पू मामा आणि सुरेंद्रदादाने आम्हाला एकच सांगितलं की तुम्ही श्रीनगरला जाऊ नका, की पुढे आपल्याला खड्डा दिसतो ते त्या खड्ड्यामध्ये आपण कशाला जायचं, आपण सेफ ठिकाणी आहे. जम्मूमधून जो काय तुमचं हे होईल ते आपण बघू त्यानंतर. मग आम्ही जम्मूवरून Mumbai साठी 10,000 रुपयाचे तिकीट काढले होते. जम्मूवाल्यांनी श्रीनगरचे तिकीट कमी झाल्यामुळे हे तिकीट वाढलेत खूप जम्मूवरून Mumbai ला येण्यासाठी. तर मी परत घरशेठ सरांशी, राज सरांशी बोलणं झालं. ते म्हणजे ठीक आहे, जे काय तुमचा फेअर असेल वरचा, तर काय सगळी आपली गरीब कुटुंबातली लोकं आहेत, वरचे जे काय 4-5 हजार रुपये तुमचे एक्स्ट्रा, आम्ही 5-5 हजार रुपये एक्स्ट्रा तिकीट काढून खर्च करून आलेलो आहे. तर घरशेठ म्हणले जे काय तुमचे खर्च होतील ते आम्ही माझ्या पद्धतीने देऊ. त्याप्रमाणे हॉटेलचा काय तुमचा एका दिवसाचा स्टे आहे तो पण आम्ही तुम्हाला देऊ. त्यानंतर आम्ही मग ठरवलं की हे खूपच बजेटच्या बाहेर जात आहे, त्यामुळे मग कोणाला आपल्यामुळे कोणाला त्रास देणं बरोबर नाही. मग आम्ही ठरवलं की बस करून दिल्लीला जावं. तर ते पण घरशेठ सरांच्या कानावर घातलं की बसची काही व्यवस्था होते का नाही, आम्हाला तिकडे कोणी व्यवस्था करेल असं वाटत नव्हतं. मग घरसाहेबांच्या ओळखीने आम्हाला एखादा बसचा नंबर भेटला, त्यांनी हे केलं. ते पण घरशेठ म्हणाले की त्याचे पण काय 30-40 हजार रुपये असेल ते पण आम्ही तुम्ही ते देऊ, फक्त तुम्ही इथे सुखरूप येणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष घरशेठ, त्यांचे PS सूर्यदादा, पप्पू मामा, धीरज दादा जे आम्हाला घ्यायला आले, ते म्हणजे ह्या सगळ्यांच्या मदतीने आम्ही आत्तापर्यंत सुखरूप पोचलेलो आहे. त्यामुळे सगळ्यांचे खूप धन्यवाद.
आम्ही 46 जण सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, कुटुंबासहित माता वैष्णवी देवीच्या दर्शनासाठी जात असताना आमची 8 दिवसाची ट्रिप होती आणि त्याच्यामध्ये बॉम्बे सेंट्रलवरून आम्ही दिल्लीला पोचलो. दिल्लीवरून आम्ही ज्यावेळेस ट्रेन पकडली वंदे भारत कटराला जाण्यासाठी, वैष्णवी देवीला जाण्यासाठी, त्याच वेळेस आम्हाला ही म्हणजे रेल्वेमध्येच अशी बातमी समजली की तिथे हल्ला झालेला आहे, पण पुढची पूर्ण परिस्थिती आम्हाला माहीत नव्हती. मग आम्ही तिथं कटराला गेल्यानंतर हॉटेलमध्ये थांबल्यानंतर तिथले वातावरण आम्हाला कळालं. नंतर वैष्णवी देवीच्या दर्शनाला जातानासुद्धा त्या ठिकाणी जाण्यासाठी अनेक गोष्टींवरती प्रतिबंध आला होता, पण तरीसुद्धा मातेच्या कृपेने आम्ही वैष्णवी देवीचं दर्शन घेतलं आणि पुन्हा आमच्या हॉटेलवरती येऊन मुक्काम केला.
सेक्टर 20चे आमचे 46 लोक ही जम्मूमध्ये अडकले होती आणि उधमपूरला जाताना उधमपूरला त्यांच्या 2-3 किलोमीटर बाजूलाच एक हल्ला देखील झाला आणि मग अशा परिस्थितीत, बिथरलेल्या परिस्थितीमध्ये त्यांची व्यवस्था करण्याचं काम आमच्या माध्यमातून करण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला त्या कालखंडामध्ये. आणि मी तर ताबडतोब मला समजल्यानंतर 2 मिनिटामध्ये देवेंद्रजींना मेसेज केला आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मला साधारण 5 मिनिटामध्ये त्यांच्या PAचा मला फोन आला की अशी अशी परिस्थिती झालेली आहे, आमची लोकं तिथे अडकलेले आहेत. त्यांचं दुसऱ्या दिवशीच त्यांचं श्रीनगरमधून प्लेन होतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांची व्यवस्था करणं खूप गरजेचं आहे. तर त्यांनी मला लगेच सांगितलं की त्यांची लिस्ट पाठवा आणि त्यांचे नंबर्स वगैरे आम्हाला पाठवा, आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो. आणि मी सगळी व्यवस्था करत असताना माझं बारकाईने यांच्याकडे लक्ष होतं, मी कंटिन्यू यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो की यांची कशी परिस्थिती झाली आहे. मग ते कटरामधून दिल्ली, दिल्लीमधून असं पुन्हा कटरा, अशी यांची व्यवस्था म्हणजे थोडीशी झाली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांची व्यवस्था करणं हे आमचं अद्य कर्तव्य आहे, कारण आमचेच नागरिक आहेत आणि विशेष म्हणजे 46 जण आपल्या कुटुंबासहित आहेत. मी आत्ता येताना बसमधून त्यांना पाहिलं तर एका आजीबाईची नात जोराजोरात ओरडत होती. म्हणजे परिस्थिती अशी निर्माण होते की तिने तिच्या आजीला पाहिल्यानंतर इतकं त्याला आनंद झालं, इतकं सुखमय वातावरण झालं. मग अशा परिस्थितीमध्ये आमच्या तिथले हिंदू लोकांना ज्यांनी मारलं आहे त्यांच्या कुटुंबाची काय हालत असेल, त्यांची काय व्यथा असेल. आणि या सगळ्या गोष्टी आम्ही ज्ञात असल्यामुळे आमच्या लक्षात येतं की सगळे सामान्य लोक आहेत, त्यांच्याकडे बाकीची व्यवस्था तशी नसते. पण अशा परिस्थितीमध्ये या लोकांना आणण्याची जबाबदारी ही आम्ही स्वीकारली आणि Airport पर्यंत देखील बस मी पाठवली आणि त्या बसच्या माध्यमातून यांना इथं आणलं, सुखरूप आले आणि याचाच आनंद आहे आम्हाला. आणि येणाऱ्या कालामध्ये यांच्या पाठीमागे अशाच प्रकारची आम्ही व्यवस्था करत राहू असं या माध्यमातून सूचित करतो.
विरोधकाकडून आरोप केला जातो की केंद्र सरकारचं फेल्युअर आहे सिक्युरिटीबाबत, याबद्दल काय बोलाल?
विरोधकांनी ह्या वेळेस सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ही दुःखददायक घटना आहे आणि या घटनेमध्ये जर आपण सत्ता आणि विरोध करत बसलो तर मग अशी परिस्थिती निर्माण होईल की देश हा 140 कोटीचा देश अतिशय सुखमय गुणागोविंदाने राहतो, त्याच्यामध्ये कुठेतरी विघ्न आणण्याचं काम विरोधक करतायत. मी त्यांनाही विनंती करेन की अशा या कालखंडामध्ये आपण असे वक्तव्य करू नये.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.